जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक पार पडल्यानंतर विधान परिषद निवडणुकीची प्राथमिक प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी किरण सुरवसे यांनी दिली.
जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्यानंतर विधान परिषदेची निवडणुकीची प्राथमिक प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी किरण सुरवसे यांनी दिली. महापालिकेची निवडणूक झाली असून सध्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं महापालिकेतील सदस्यांची नावे अद्याप पात्र मतदारांच्या यादीत समाविष्ट करण्यात आलेली नाहीत. नगरपालिका आणि महानगरपालिकेतील नगरसेवक तसंच जिल्हा परिषदेतील नूतन सदस्य हे विधान परिषद निवडणुकीसाठी मतदार म्हणून पात्र ठरणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पूर्ण झाल्यानंतर पात्र मतदारांची यादी तयार करण्यात येईल. ही यादी तयार झाल्यानंतर ती निवडणूक आयोगाकडं मान्यतेसाठी पाठवली जाणार आहे. सध्याच्या विधान परिषद सदस्यांची मुदत संपल्यानं नवीन सदस्य निवडीची प्रक्रिया आता राबवली जाणार आहे. पात्र मतदारांच्या यादीला आयोगाकडून मान्यता मिळाल्यानंतर पुढील निवडणूक प्रक्रिया सुरू केली जाईल, असंही उपजिल्हा निवडणूक अधिकारी किरण सुरवसे म्हणाले.